जळगाव विमानतळावर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी लाडक्या बहिणीच्या पिंक रिक्षेतून प्रवास केला. पिंक रिक्षावाल्या रंजना सपकाळे या लाडक्या बहिणीच्या पिंक रिक्षेतून एकनाथ शिंदे यांचा हा प्रवास. दरम्यान शिंदेंसोबत रिक्षेत मंत्री गुलाबराव पाटील, मंत्री गिरीश महाजन सुद्धा उपस्थित होते. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी गडचिरोलीतील सी सिक्स्टी जवानांचा सत्कार केला. गेल्या दोन वर्षात जवानांनी सहा आउटपोस्ट तयार केल्या. गेल्या दीड वर्षात अठ्ठावीस माओवाद्यांना मारलं, एकतीस माओवाद्यांना अटक झाली, तर चव्वेचाळीस लोकांनी आत्मसमर्पण केलं. या कामगिरीसाठी मुख्यमंत्री फडणवीस यांनी जवानांचा सत्कार केलाय. शिवसेना मनसे आणि दोनही राष्ट्रवादी एकत्रित येण्यासंदर्भात आमदार रोहित पवार यांनी एक सूचक ट्विट केलाय. शेवटी मराठी माणसाची एकजूट आणि महाराष्ट्र धर्माची भूज प्रतिष्ठा सन्मान राखणं महत्त्वाचं आहे, असं ट्विट रोहित पवार यांनी केलंय. संजय राऊत यांनी अमित ठाकरे यांचं कौतुक करतानाच त्यांच्या विधानाचं स्वागत केलंय. मनसे शिवसेना युतीबाबतच्या अमित ठाकरे यांच्या भूमिकेचं काका म्हणून स्वागत करतो, असं ठाकरेंच्या शिवसेनेचे खासदार संजय राऊत यांनी म्हटलेलं आहे. ठाकरे बंधूंच्या युती संदर्भातील चर्चांवर मंत्री मंगल प्रभात लोढा यांनीही प्रतिक्रिया दिलेली आहे. मनसे आणि ठाकरेंची शिवसेना एकत्र आल्यानं काहीही होणार नाही, लोक विकास बघतात, त्यामुळे या युतीमुळे काही फरक पडणार नाही, असं मंत्री मंगल प्रभात लोढा यांनी म्हटलं. भास्कर जाधव यांच्याकडून ठाकरे गटाला घरचा आहेर देण्यात आलेला आहे. पक्ष सोडून जाणाऱ्यांबाबत काहीही बोललो चुकीचं आहे, कुणी गेलं तर काय फरक पडतो असं बोलून चालत नाही, असं वक्तव्य भास्कर जाधव यांनी केलं. ठाकरे बंधूंच्या एकत्रीकरणावर सध्या जोरदार चर्चा सुरू आहे. तर शिंदेंच्या शिवसेनेतील नेते कृपाल तामणे यांनी सुद्धा या संदर्भातलं वक्तव्य केलं आहे. ठाकरे बंधूंच्या एकत्र येण्याचा काही परिणाम होणार नाही, ते जास्त दिवस एकत्र राहणार नाही, त्यांची नौटंकी लोकांना माहीत आहे, असं वक्तव्य कृपाल तामणे यांनी केलेलं आहे. जालिंदर सुपेकरचा मेहुणा शशिकांत चव्हाणवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. वैष्णवी हगवणे आत्महत्या प्रकरणाशी शशिकांत चव्हाणचा संबंध असल्याचा आरोप ठाकरेंच्या शिवसेनेच्या नेत्या सुषमा अंधारे यांनी केलेला होता. तर शशिकांत चव्हाणचा सीडीआर तपासा असंही त्यांचं म्हणणं होतं. पिंपरी चिंचवडमध्ये शशांक हगवणेच्या मित्राला जेसीबी विक्री फसवणूक प्रकरणात बेड्या ठोकण्यात आलेल्या आहेत. शशांकच्या मित्राचं नाव प्रणय साठे असून तो बँकेचा रिकव्हरी एजंट आहे. शशांकनं प्रणयच्या मदतीनं रेवंडेकडून जप्त केलेल्या जेसीबीचा ताबा मिळवलेला होता. वैष्णवी हगवणे आत्महत्या प्रकरणाशी शशिकांत चव्हाणचा संबंध असल्याचा आरोप अंधारे यांनी केला होता. या आरोपानंतर पोलीस निरीक्षक शशिकांत चव्हाण यांनी निवेदनाद्वारे खुलासा केलाय. हे आरोप आणि गुन्हे यांचा काही हगवणे प्रकरणाचा कुठलाही संबंध नाही, असं शशिकांत चव्हाण यांनी स्पष्ट केलं. छत्रपती शिवरायांच्या काळात हगवणे कुटुंब असतं तर त्यांचा कडेलोट केला असता, असं वक्तव्य भाजपा आमदार सुरेश धस यांनी केलंय. आष्टी तालुक्यातील जामगाव येथे शिवराज्याभिषेक सोहळ्यामध्ये बोलत असताना सुरेश धस यांनी हे वक्तव्य केलं.
संजय शिरसाट यांनी मंत्रिपदाचा गैरफायदा घेतला आणि त्यातूनच त्यांनी संभाजीनगर एमआयडीसीमध्ये जागा लाटलेली आहे असा गंभीर आरोप एमआयएमचे नेते इम्तियाज जलील यांनी पालकमंत्री संजय शिरसाट यांच्यावर केलाय. तर एमआयडीसीमध्ये एकशे पाच कोटी एकोणनव्वद लाख रुपयांच्या जागा घेण्याएवढे पैसे आले कुठून, अशी खोचक टीका सुद्धा इम्तियाज जलील यांनी केलेली आहे. रायगडच्या रोहात खासदार सुनील तटकरे यांच्या हस्ते भव्य शिवसृष्टीचं लोकार्पण झालं. छत्रपती शिवाजी महाराजांच्या तीनशे बावन्नाव्या राज्याभिषेकाचं औचित्य साधून शिवसृष्टीचं अनावरण झालं. दरम्यान अदिती तटकरे सुद्धा या दरम्यान उपस्थित होत्या. अकोल्यातील हातगावमध्ये ज्वारीचं पीक काढण्यासाठी गेलेल्या महिला शेतमजुरावर रानडुकरानं हल्ला केलाय. हल्ल्यात महिला गंभीर जखमी झाली आहे. तिच्यावर सध्या उपचार सुरू आहेत. कुटुंबाचं हातावर पोट असल्यानं वन विभागानं तातडीनं आर्थिक मदत द्यावी अशी मागणी कुटुंब करत आहे. महाविकास आघाडीला एकजूट ठेवण्यासाठी काँग्रेस पक्ष पुढाकार घेणार असल्याची माहिती आहे. दरम्यान काँग्रेस पक्षाचे वरिष्ठ नेते महाविकास आघाडीच्या नेत्यांच्या भेटीगाठी सुद्धा या संदर्भात घेतील. पुढील आठवड्यात काँग्रेसचे नेते उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांची भेट घेणार आहेत. पुण्यात पक्षाच्या बैठकीमध्ये कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करताना अजित पवार यांनी मोठं वक्तव्य केलं. पुणेकरांचं प्रतिनिधित्व करण्याकरता राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष एकमेव उपाय आहे, तिथे चेहरा लागतो, त्यामुळे माझा चेहरा घेऊन पुणे पिंपरी चिंचवडमध्ये जाण्याचं काम करू असं अजित पवार यांनी म्हटलेलं आहे. मनमाडच्या रायपूर भडाणे येथे शेतातून घरी परतणाऱ्या शेतकऱ्यावर बिबट्यानं हल्ला केला. या हल्ल्यामध्ये शेतकऱ्याचा मृत्यू झालाय, त्यामुळे परिसरात हळहळ व्यक्त केली जाते. चंद्रपूरच्या तळोधी बाळापूर वन परिक्षेत्रातील मेंढकी गावाजवळ अज्ञात वाहनानं बिबट्याला धडक दिली आहे. या धडकेमुळे बिबट्याचा जागीच मृत्यू झाला. वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी घटनास्थळी जाऊन पाहणी केली तर मृत बिबट्याचं शव ताब्यात घेतलेलं आहे. पुण्यातल्या राजगड किल्ल्यावरील बाले किल्ल्यावरून चारशे फूट खाली कोसळून एका विवाहितेचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना. बाले किल्ल्याच्या बिकट वाटेवर वाटेवरून जाताना महिलेचा खाली कोसळून मृत्यू झालाय. या महिलेचा मृतदेह गडावरून खाली आणण्यात आला असून पोलीस या संदर्भातला अधिकचा तपास करतायत. राज्यामध्ये झालेल्या दहावीच्या परीक्षेचा निकाल जाहीर झाल्यानंतर आता गुणपत्रिका डिजी लॉकरमध्ये उपलब्ध करण्यात आल्यात. ज्या विद्यार्थ्यांची अपार I D उपलब्ध नाही त्यांनी परीक्षेचं वर्ष आणि बैठक क्रमांक टाकून डिजी लॉकर ॲपमध्ये गुणपत्रिका प्राप्त करावी असं आवाहन करण्यात आलं आहे. अभिनेता डिनो मोरियाच्या घरी मिठी नदी गैरव्यवहार प्रकरणी ईडीची चौकशी सुरू होती. तब्बल तेरा तासांनंतर ही चौकशी संपली आहे. चौकशी दरम्यान डिनो मोरियाच्या घरात काही महत्त्वाच्या कागदपत्रांची तपासणी केली गेली आहे. तर ईडीकडून डिनो मोरियाच्या भावाची सुद्धा चौकशी केली गेली आहे. अमरावतीच्या चिखलदरा परिसरात लग्नाचा आमिष दाखवून सोळा वर्षीय अल्पवयीन मुलीवर वारंवार अत्याचार केल्याची घटना घडली. या प्रकरणी आरोपीला पोलिसांनी अटक केली. तर यावर्षी अमरावतीच्या ग्रामीण भागात एक्कावन्न अत्याचाराच्या घटना उघडकीस आल्यात.
Beed च्या चोभा निमगाव परिसरात गुंड पाठवून महिलेसह मुलाला लोखंडी रॉडनं बेदम मारहाण केली गेली आहे. जमिनीच्या वादाच्या कारणावरून पोलिसात तक्रार केल्याचा राग मनात धरून सहा ते सात जणांनी ही मारहाण केली आहे. हिंगोलीच्या सेनगाव परिसरामध्ये अनोळखी व्यक्तीचा मृतदेह आढळलेला आहे. दरम्यान कुजलेल्या अवस्थेमध्ये मृतदेह आढळल्यानं परिसरामध्ये एकच खळबळ माजली आहे. तर मृतदेह चार ते पाच दिवसांपूर्वीचा असावा असा अंदाज पोलिसांनी वर्तवलेला आहे. Yavatmal च्या पुसदमध्ये बनावट नोटा बनवणाऱ्या चार जणांच्या टोळीचा टोळींना अटक झालेली आहे. स्थानिक गुन्हे शाखेनं ही कारवाई केली. टोळीकडून पाचशे रुपयांच्या एकशे सतरा बनावट नोटा तसंच नोटा बनवण्यासाठी लागणारं साहित्य असा एकूण एक लाख एक्क्याण्णव हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त झाला. छत्रपती संभाजीनगरच्या तिसगाव ते वडगाव रोडवरील एका घरात चोरट्यांनी चोरी केली आहे. दरम्यान चोरट्यांनी कपाटात ठेवलेले पावणे दोन तोळे सोनं रोख रक्कम लंपास केलेली आहे. त्यामुळे परिसरात भीतीचं वातावरण असून पोलिसांची गस्त वाढवण्याची मागणी नागरिक करतायत. कोल्हापूरच्या सादळे कासरवाडी घाटात पतीनं पत्नीची निर्घृण हत्या केल्याचं उघडकीस आलं. पतीनं चाकूनं वार करत पत्नीची हत्या केली. हत्येनंतर पती स्वतः पोलिसात हजर झाला. या प्रकरणी पोलिसांकडून अधिकचा तपास सुरू आहे. हिंगोलीच्या सेनगाव परिसरात अनोळखी व्यक्तीचा मृतदेह आढळलाय. दरम्यान कुजलेल्या अवस्थेमध्ये मृतदेह आढळल्यानं परिसरात एकच खळबळ माजली आहे. मृतदेह चार ते पाच दिवसांपूर्वीचा असावा असा अंदाज पोलीस वर्तवतात. Beed च्या चोभा निमगाव परिसरात गुंड पाठवून महिले महिलेसह मुलाला लोखंडी रॉडनं बेदम मारहाण केली गेली आहे. जमिनीच्या वादातून हा प्रकार घडला. छत्रपती संभाजीनगरच्या तिसगाव ते वडगाव रोडवरील एका घरात चोरट्यांनी चोरी केलेली आहे. दरम्यान चोरट्यांनी कपाटात ठेवलेले पावणे दोन तोळे सोनं रोख रक्कम लंपास केली आहे. हिंगोलीच्या सेनगाव तालुक्यातील घोरदरी येथे चाकूचा धाक दाखवून चोरी केल्याचा प्रकार घडला. चोरट्यानं महिलेच्या गळ्याला चाकू लावून एका घरात कोंडत अंगावरचे दागिने आणि रोख रक्कम पळवली. घटनास्थळी सेनगाव पोलिसांनी धाव घेतली असून चोरट्यांचा शोध सुरू आहे. Yavatmal च्या पुसदमध्ये बनावट नोटा बनवणाऱ्या चार जणांच्या टोळीला अटक झाली. आर्थिक गुन्हे शाखेनं ही कारवाई केलेली आहे. टोळीकडून पाचशे रुपयांच्या एकशे सतरा बनावट नोटा तसंच नोटा बनवण्यासाठी लागणारं साहित्य जप्त केलं गेलं आहे. गोंदियाच्या सडक अर्जुनी तालुक्यातील जांभळी येथे मटणाचा पाहुणचार भोवलाय. या प्रकरणी चौघांना अटक झाली, तर वन विभागाच्या अधिकाऱ्यांना मिळालेल्या माहितीच्या आधारे ही कारवाई केली गेली आहे.
जळगावमध्ये चारित्र्यावर संशय घेतल्यानं एका विवाहितेनं आत्महत्या केल्याची घटना घडली. सासरच्या जाचाला कंटाळून एरंडोल येथील विवाहितेने गळफास घेत आत्महत्या केल्याची माहिती आहे. या प्रकरणी एरंडोल पोलीस स्टेशनला महिलेच्या सासरच्यांवर गुन्हा दाखल झाला आहे. छत्तीसगडच्या राष्ट्रीय उद्यान परिसरात पुन्हा पोलीस जवान आणि नक्षलवाद्यांमध्ये मोठी चकमक झाली. तेलंगणा राज्य समितीचा आणखी एक नक्षलवादी नेता यामध्ये मारला गेला. पंचवीस लाखांचा इनामी नक्षली असलेल्या भास्करला पोलीस जवानांनी कंठस्नान घातलं, तर त्याच्याकडे असलेली ए के फॉर्टी सेव्हन जप्त झाली आहे. बारा नक्षल्यांनी मुख्यमंत्र्यांसमोर आत्मसमर्पण केलं. दरम्यान प्रत्येक आत्मसमर्पित नक्षल्यांना संविधानाची प्रत देऊन त्यांना मुख्य प्रवाहात आणल्याबद्दल शुभेच्छा सुद्धा देण्यात आलेल्या आहेत. दरम्यान मुख्यमंत्र्यांसमोर दोन वर्दीधारी महिलांनी सुद्धा शस्त्रासह आत्मसमर्पण केलेलं आहे. तर उत्तर प्रदेशमधील सहारनपूरच्या यमुना नदीकाठी भारतीय सैन्याच्या हेलिकॉप्टरचं इमर्जन्सी लँडिंग केलं गेलं आहे. सहारनपूर जिल्ह्यातील चिलकाना गावाजवळ यमुना नदीच्या किनारी लष्कराच्या एका हेलिकॉप्टरला नियमित सरावादरम्यान आपत्कालीन लँडिंग करावं लागलं. देशात कोरोना व्हायरसचे रुग्ण झपाट्यानं वाढत आहेत. आरोग्य विभागाच्या माहितीनुसार गेल्या वीस दिवसात रुग्णांची संख्या त्रेपन्न टक्क्यांनी वाढली आहे. सोळा ते सोळा मे रोजी देशभरात कोविडचे त्र्याण्णव सक्रिय रुग्ण होते, ज्यांची संख्या आता चार हजार आठशे सहासष्ट वर येऊन पोहोचली. बंगळुरूमधील एम चिन्नास्वामी स्टेडियमजवळ झालेली चेंगराचेंगरीमध्ये चारही आरोपींना न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली आहे. जी चेंगराचेंगरी झालेली होती त्यामध्ये अकरा जणांचा मृत्यू झालेला होता. या प्रकरणी चारही आरोपींना एकोणीस जून पर्यंत न्यायालयीन कोठडीमध्ये ठेवण्याचे आदेश प्राप्त झाले आहेत. बंगळुरू चेंगराचेंगरीमध्ये अकरा जणांचा मृत्यू झाला तर सदुसष्ट जण जखमी आहेत. दरम्यान या घटनेनं संपूर्ण देशाला हादरवून सोडलं असतानाच सोशल मीडियावर हॅशटॅग अरेस्ट कोहली हा हॅशटॅग ट्रेंड करतोय, ज्यामुळे विराट कोहली आणि आरसीबीवर टीकेची झोड उठलेली आहे. सामाजिक कार्यकर्त्यांच्या तक्रारीनंतर खेळाडू विराट कोहली विरोधात एफ I R दाखल करण्यात आली. शिवमोगा जिल्ह्यातील सामाजिक कार्यकर्त्यांनी कब्बन पार्क पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल केली आहे. या तक्रारीनंतर एफ I R दाखल झाली आहे. बेळगावमध्ये भाजपानं बंगळुरूचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि गृहमंत्र्यांच्या राजीनाम्याच्या मागणीसाठी निदर्शनं केलेली आहेत. बंगळुरूमध्ये झालेल्या चेंगराचेंगरीसाठी पोलीस अधिकाऱ्यांना निलंबित केलं गेलं, त्यामुळे भाजपा आक्रमक झाली आहे. आरबीआयकडून सलग तिसऱ्यांदा रेपो रेटमध्ये कपात केली गेली आहे. गव्हर्नर संजय मल्होत्रा यांनी ही घोषणा केली. आरबीआयनं रेपो रेट पन्नास बेसिस पॉईंट्सनं कमी केला, त्यामुळे आता रेपो रेट साडेपाच टक्क्यांवर आलाय. रेपो रेट कमी झाल्यामुळे कर्जाच्या व्याजदरामध्ये कपात होईल.
समलैंगिक जोडपं कुटुंब बनवू शकतात असा निर्णय देत मद्रास उच्च न्यायालयानं दोन महिलांना कुटुंब म्हणून एकत्र राहण्याची परवानगी दिली आहे. खंडपीठासमोर एका महिलेनं जी तक्रार दाखल केलेली होती त्यावर सुनावणी सुरू होती आणि या सुनावणी दरम्यान मद्रास उच्च न्यायालयाचा हा महत्त्वाचा निर्णय बघायला मिळाला. मक्कल निधी मय्यमचे अध्यक्ष आणि अभिनेते कमल हसन यांनी तामिळनाडू सचिवालयात राज्यसभा निवडणुकीसाठी आपला अर्ज दाखल केलेला आहे. या दरम्यान द्रमुक अध्यक्ष आणि तामिळनाडूचे मुख्यमंत्री एम के स्टॅलिन तसंच उपमुख्यमंत्री उदयनिधी स्टॅलिन सुद्धा उपस्थित होते. बंगळुरू येथील पासपोर्ट कार्यालय आणि कर्नाटक राज्याचे मुख्यमंत्री यांच्या निवासस्थानावर आत्मघातकी बॉम्ब हल्ला करण्याची धमकी प्राप्त झाली आहे. एका अज्ञातानं बंगळुरू येथील कोरमंगल येथील पासपोर्ट कार्यालयाला एक ईमेल संदेश पाठवला. इंडिगो पाठोपाठ अकासा एअरची नवी मुंबई विमानतळासोबत व्यावसायिक उड्डाणासाठी भागीदारी करार करण्यात आलेला आहे आणि या करारामुळे अकासा एअर ही नवी मुंबई विमानतळावरून सेवा सुरू करणाऱ्या सुरुवातीच्या विमान कंपन्यांपैकी एक बनली आहे. तर कॅनडाचे पंतप्रधान मार्क कार्नी यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना फोन करून जी सेव्हन शिखर परिषदेसाठी खास आमंत्रण दिलेलं आहे. ही परिषद कॅनडामध्ये पंधरा ते सतरा जून दरम्यान पार पडेल आणि या शिखर परिषदेमध्ये मोदी सहभागी होणार असून जगातील प्रमुख देशांचे नेते एकत्र येऊन महत्त्वाच्या मुद्द्यांवर चर्चा करतील. पहलगाम हल्ल्यानंतर सर्वपक्षीय बैठकीतील मंडळांच्या भेटींचा व्हिडिओ सध्या व्हायरल होत आहेत. वॉशिंग्टन डीसीमध्ये पत्रकार असलेल्या शशी थरूर यांच्या मुलानं आपल्या वडिलांना प्रश्न विचारला. त्यानंतर शशी थरूर थोडे गडबडले, तर मी याला प्रश्न विचारायला सांगितलं नाही असं मिश्किल उत्तर दिलेला व्हिडिओ सध्या व्हायरल होतोय. pakistan सध्या तीव्र पाणी टंचाईचा सामना करतोय, त्यामुळे pakistan नं भारताला एकामागोमाग एक अशी चार पत्र लिहून सिंधू जलवाटप करार पुन्हा सुरू करण्याची विनंती केली आहे. एप्रिलमध्ये जम्मू काश्मीरच्या पहलगाममध्ये झालेल्या दहशतवादी हल्ल्यानंतर भारतानं हा करार स्थगित केलाय. कुख्यात दहशतवादी हाफिज सईदबाबत त्याचा मुलगा तल्हा सईदनं एक मोठा दावा केलाय. हाफिज सईद pakistan सरकारच्या संरक्षणामध्ये असून तो अगदी आरामात आणि सुरक्षित आयुष्य जगतोय असं तल्हानं म्हटलं. russia uikrain युक्रेन युद्धाच्या पार्श्वभूमीवर अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी एक धक्कादायक असं विधान केलं. कदाचित russia युक्रेनला थोडं लढू द्यावं, मग त्यांना वेगळं करून शांततेकडे नेणं योग्य ठरेल असं ट्रम्प यांनी म्हटलेलं आहे. एलॉन मस्क आणि डोनाल्ड ट्रम्प यांच्यातला वाद जबरदस्त पेटलाय. मस्क यांनी एक्सवर पोस्ट करत डोनाल्ड ट्रम्प यांच्यावर गंभीर आरोप केला. आता मोठा बॉम्ब टाकण्याची वेळ आली आहे. ट्रम्प यांचं नाव एप्स्टाईन फाईल्समध्ये आलं असं म्हणत मस्क यांनी आरोप केलेत.
pakistan सध्या तीव्र पाणी टंचाईचा सामना करतोय, त्यामुळे pakistan नं भारताला एका मागोमाग एक अशी चार पत्र लिहून सिंधू जलवाटप करार पुन्हा सुरू करण्याची विनंती केली आहे. एप्रिलमध्ये जम्मू काश्मीरच्या पहलगाममध्ये झालेल्या दहशतवादी हल्ल्यानंतर भारतानं हा करार स्थगित केला. russia नं युक्रेनवर जोरदार क्षेपणास्त्र आणि ड्रोन हल्ले केलेले आहेत. युक्रेनमधील कीवसह अनेक शहरांवर हा हल्ला झालाय. russia च्या लष्करानं मोठ्या बॉम्बर विमानातून युक्रेनच्या अनेक भागातली क्रूज क्षेपणास्त्र डागलेली आहे. स्वीडनमधील प्रसिद्ध पर्यावरण कार्यकर्ती ग्रेटा थनबर्ग गाझातील लोकांना मदत करण्यासाठी जहाजानं निघालेली आहे. तिच्यासोबत मॅडेलिन नावाच्या जहाजावर अकरा जणांचा छोटा गट आहे. ही सगळी जण गाझातील लोकांसाठी औषधं, अन्नधान्य, लहान मुलांसाठी दूध, डायपर आणि पाणी शुद्ध करणारी साधनं घेऊन जात आहेत. चीननं अखेर आपलं स्वतःची nine valent H P V लस सेकोलिन नाईन मंजूर केली आहे. ही लस शियामेन विद्यापीठ आणि इतर संस्थांनी मिळून तयार केली आहे. या लसीमुळे परदेशी कंपन्यांच्या लसींचं दशकांपासूनचं वर्चस्व संपलं, सुरक्षित आणि प्रभावी दिसत आहे. कोलंबिया इथल्या बोगोटो या मध्यम आणि उच्च सुरक्षा तुरुंगातील साठ कैद्यांनी शहरातील एका उद्यानामध्ये स्वच्छता मोहीम राबवली आहे. या उपक्रमामुळे कैद्यांना समाजामध्ये पुन्हा एक संधी मिळते आणि त्यांच्या शिक्षेमध्ये कपातही होते. देशभरातील एकशे वीस शहरांमध्ये सुमारे पंधराशे कैदी अशा उपक्रमामध्ये सहभागी होतात. युनायटेड किंगडमच्या क्वीन कॅमिला यांनी इंग्लंडमधल्या सेरेमोनियल कंट्री असलेल्या नॉर्थम्बरलँडला भेट दिली. दरम्यान तिथल्या नागरिकांनी मोठी गर्दी करत क्वीन कॅमिला यांचं स्वागत केलं. जपानच्या प्रिन्सेस काको ऑफ आकिशिनो यांनी ब्राझीलला भेट दिलेली आहे. जपान आणि ब्राझीलमधील एकशे तीस वर्षांच्या राजनैतिक संबंधांचा उत्सव साजरा करण्यासाठी ही अधिकृत भेट होती. ही भेट ब्राझील जपान मैत्री वर्ष म्हणून साजरी झाली आहे. भारताची लांब पल्ल्याची धावपटू वर्षा टेकामला ॲथलेटिक्स इंटिग्रिटी युनिटनं डोपिंग चाचणी टाळल्याबद्दल तीन वर्षांची बंदी घातली. वर्षानं अँटी डोपिंग नियमांचं उल्लंघन मान्य केलं असून निलंबनाच्या कालावधीला तिनं मान्यता दिली. भारतीय ॲथलेटिक्ससाठी हा एक मोठा धक्का मानला जातोय. इंग्लंडच्या दौऱ्यावर बुमराह किती सामने खेळणार आहे यावर गौतम गंभीर यानं वक्तव्य केलंय. बुमराह कोणते तीन कसोटी सामने खेळणार हे आम्ही अजूनपर्यंत ठरवलेलं नाही. मालिकेची स्थिती पाहून याबाबतचा निर्णय घेण्यात येईल असं गंभीर यानं म्हटलं. त्यामुळे बुमराह तीन सामने खेळेल हे स्पष्ट झालंय. इंग्लंड दौऱ्यापूर्वी विराट आणि रोहितबद्दल शुभमन गिलनं प्रतिक्रिया दिलेली आहे. दोघेही अनुभवी खेळाडू आहेत. दोघांनी बऱ्याच वर्षांपासून भारतीय संघाला अनेक सामन्यांमध्ये विजय मिळवून दिलेला आहे. त्याची जागा भरून काढणं कठीण आहे असं गिल यानं म्हटलं.
भारत आणि इंग्लंड सामन्याच्या क्रिकेट संघादरम्यान दोन अनधिकृत कसोटी मालिकेतील दुसरा सामना आजपासून सुरू होईल. भारताकडून या सामन्यात स्टार फलंदाज के एल राहुल उतरू शकतो. हा चार दिवसीय सामना भारतीय वेळेनुसार दुपारी साडेतीन वाजता खेळवला जाईल. श्रीलंकेचा माजी क्रिकेटपटू सचित्रा सेनानायकेला मॅच फिक्सिंगमध्ये सहभागी असल्याच्या आरोपावरून दोषी ठरवण्यात आलाय. लंका प्रीमियर लीग स्पर्धेतील दोन हजार वीस मध्ये झालेल्या हंगामात त्यानं आपल्या सहकारी खेळाडूला आमिष दाखवण्याचा प्रयत्न केल्याबद्दल आरोपपत्र दाखल झालाय. भारताचा star leg spinner Piyush Chawla यांना सर्व प्रकारच्या क्रिकेटमधून निवृत्ती घेतलेली आहे. त्याने इंस्टाग्राम पोस्ट केली आणि याबाबतची घोषणा केली. पियुष दोन हजार सातचा टी ट्वेंटी विश्वचषक आणि दोन हजार अकराचा एकदिवसीय विश्वचषक जिंकणाऱ्या भारतीय संघाचा भाग होता. त्यानं भारतासाठी शेवटचा सामना दोन हजार बारामध्ये खेळलेला होता. भारतीय संघातील खेळाडू पाच सामन्यांच्या कसोटी मालिकेतील इंग्लंडला रवाना झालेले आहे. दरम्यान रिषभ पंतसह भारतीय खेळाडू विमानतळावर आत जाण्यासाठी उभे होते. दरम्यान एका चाहत्यानं रोहित शर्मा कुठे आहे असा प्रश्न रिषभ पंत याला विचारला. त्यावर तो गार्डन में घूम रहे असा रिप्लाय पंत यानं दिला. सोशल मीडियावर पंतचा हा व्हिडिओ सध्या व्हायरल होतोय. भारत विरुद्ध इंग्लंड हा कसोटी क्रिकेट मालिकेतला इंग्लंड क्रिकेट बोर्डानं एक नवं नाव दिलंय. ही ट्रॉफी यापुढे तेंडुलकर अँडरसन ट्रॉफी म्हणून ओळखली जाणार आहे. या ट्रॉफीचं पूर्वीचं नाव पतौडी ट्रॉफी असं होतं आणि पतौडी ट्रॉफीचं नाव बदलल्यानं सुनील गावस्कर यांची यांनी सुद्धा नाराजी व्यक्त केली. विश्वविजेता डी गुकेशनं नॉर्वे बुद्धिबळ स्पर्धा दोन हजार पंचवीस मध्ये चौथा विजय नोंदवलाय. गुरुवारी खेळल्या गेलेल्या नवव्या फेरीमध्ये त्यानं चीनच्या वेई हिचा पराभव केला. स्पर्धेच्या दहाव्या आणि शेवटच्या फेरीमध्ये गुकेशचा सामना अमेरिकन ग्रँडमास्टर फॅबियानो कारुआनाशी होईल. दरम्यान आणखी एक भारतीय ग्रँडमास्टर अर्जुन एरिगाईसी अकरा पूर्णांक पाच गुणांसह पाचव्या स्थानी आहे.